ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. प्लस याच्या व्यतिरिक्त लाडक्या बहिणींना आता संक्रांतीचं जे गिफ्ट आहे ते मिळणार आहे. जवळपास पाच हजार रुपये जे संक्रांतीचं जे गिफ्ट आहे ते लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण पाहू शकता शासनाच्या वतीने मोठी घोषणा केलेली आहे. या घोषणेअंतर्गत लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये प्लस पाच हजार रुपये असे जे गंपर बंपर गिफ्ट जे आहे ते लाडक्या बहिणींना संक्रांतीपूर्वी मिळणार आहे. अशा प्रकारची जी माहिती आहे ती उपलब्ध आहे. आपण जर पाहिलं असेल तर गेले दोन ते तीन दिवसापूर्वीपासून संक्रांतीला गिफ्ट मिळेल अशा प्रकारची जी माहिती आहे आपण प्रसार माध्यमातून ऐकत आलेला असाल. परंतु होय, ही जी बातमी आहे ती खरी आहे. अगदी अधिकृतपणे हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. तर याबाबतची जी मोठी बातमी आहे ती शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेली आहे. तर आपण पाहू शकता लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे, सहावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपयाप्रमाणे जमा केलेला आहे आणि सातवा जो हप्ता आहे तो पंधराशे प्रमाणे मिळेल किंवा एकवीसशे प्रमाणे मिळेल याबाबतची मनामध्ये शंका होती. परंतु शासनाने पुन्हा एकदा जानेवारीपासूनच हे पैसे आम्ही देऊ अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. कारण की यावेळी यापूर्वी सन्माननीय मंत्री यांनी सांगितलं होतं की आम्ही अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये म्हणजे मार्चच्या नंतर हे जे पैसे आहेत ते एकवीसशे रुपयाप्रमाणे देऊ, परंतु पुन्हा एकदा मंत्रिमंडळ बैठक झाल्याच्या नंतर जानेवारीपासूनच एकवीसशे रुपये देऊ अशा प्रकारची जी माहिती आहे ती शासनाने सादर केलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आता एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना पाच हजार रुपयाचं जे गिफ्ट आहे पाच हजार रुपयाचं जे गिफ्ट आहे ते शासनाकडून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत आणि ही जी रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. तर याच्यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना याच्यामध्ये लाभ मिळणार नाही किंवा मिळणार आहे याबद्दलची जी माहिती आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी दोन मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे, हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण पाहायचा आहे. कारण की आपल्याला जर संक्रांतीचं जे गिफ्ट आहे जर मिळा मिळणार नसेल तर ते कशा पद्धतीने मिळवायचं आहे याबद्दलची देखील आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर शासनाच्या वतीने आपण जर पाहिलं तर लाडकी बहीण ही योजना ही शासनासाठी अतिशय फायद्याची असणारी योजना आहे आणि या योजनेमुळे शासनाला मोठ्या प्रमाणावरती जो फायदा आहे तो झालेला आहे. तर लाडक्या बहिणींना शासनाने या हप्त्याव्यतिरिक्त वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ते राबवत आहेत. आपण जर पाहिलं असेल गेले पाच दिवसापूर्वी राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या वतीने लाडक्या बहिणींना जवळपास वीस लाख जी घरं आहेत ती मंजूर करण्यात आलेली आहेत आणि वीस लाख घरांचा जो लाभ आहे तो लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र राज्याला वीस लाख जी घरं आहेत ती मिळालेली आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वाधिक घरं जे आहेत ते लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. म्हणजे आता लाडक्या बहिणीला मागेल त्याला घरकुल योजनेचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. याची अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे याबद्दलची जी माहिती आहे आपण आपल्या याच चॅनलवरती याचा जो व्हिडिओ आहे तो सादर केलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण घरकुल योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळवायचा याची जी यादी आहे ती आपण आपल्या ग्रुपवरती सादर केलेली आहे. त्या ठिकाणी आपण यादी जी आहे आपण पाहू शकता आणि घरकुल योजनेचा देखील लाभ मिळू शकता. आता आपण जाणून घेऊया, हा जो जानेवारीचा जो हप्ता आहे तो आजपासून सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा व्हायला. या व्यतिरिक्त संक्रांतीचं जे गिफ्ट आहे पाच हजार रुपये प्रमाणे ते कशा पद्धतीने मिळणार आहे याची यादी जी आहे ती आपल्यापर्यंत आहे. कोणत्या महिला याच्यामध्ये पात्र होणार आहेत आणि कोणत्या महिलांना याच्यामध्ये लाभ मिळणार नाही याची देखील माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. जर आपल्याला लाभ मिळणार नसेल तर त्यासाठी तो लाभ कशा पद्धतीने घ्यायचा, समजा एखादी महिला वंचित राहिली तर त्याला काही अटी आणि शर्ती आहेत, या अटी आणि शर्तीच्या बेसवरती आपण याचा जो लाभ आहे तो आपण घेऊ शकता. तर आता या कोणत्या कोणत्या महिला याच्यामध्ये पात्र होणार आहेत पाच हजार रुपये संक्रांत बोनससाठी याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊ. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, लाडक्या बहिणीला जर संक्रांत बोनस हवा असेल तर तो कशा पद्धतीने मिळणार आहे. तर आपण जर पाहिलं तर या योजनेमध्ये आपल्याला पंधराशे रुपये, एकवीसशे रुपये एवढी रक्कम मिळत आहे. या व्यतिरिक्त घरकुल योजनेचा देखील लाडक्या बहिणीला लाभ दिलेला आहे. आता पाच हजार रुपये जी रक्कम आहे ती कशी मिळणार आहे तर आपण पाहू शकता, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत हा जो लाभ आहे तो दिला जाणार आहे. कारण की अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपल्याला दरवर्षी पंचवीसशे रुपये मिळत असतात. म्हणजे गेल्या वर्षी आपल्याला पं दोन हजार चोवीस मधले पंचवीसशे रुपये आणि दोन हजार पंचवीस मधले पंचवीसशे रुपये असे हे पाच हजार रुपये जी रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता अन्नपूर्णा योजनेचे आपल्याला तीन टाक्या मोफत मिळणार आहेत अशा प्रकारे शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. मग दोन हजार चोवीस मधल्या तीन टाक्या म्हणजे सरासरी आठशे बारा रुपये प्रमाणे सरासरी पंचवीसशे रुपये गेल्या वर्षीचे आणि जानेवारी दोन हजार पंचवीस मधील पंचवीसशे रुपये असे हे जे पाच हजार रुपये जे आहेत ते शासनाकडून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती संक्रांतीपूर्वी जमा करू अशा प्रकारचं जे आश्वासन आहे ते देण्यात आलेलं आहे. म्हणजे आपण जर पाहिलं अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपल्याला डिश चोवीस आणि पंचवीस मधील ही जी रक्कम आहे ती पाच हजार रुपये जी आहे ती संक्रांत बोनस म्हणून शासनाकडून दिली जाणार आहे अशा प्रकारची जी माहिती आहे शासनाने सादर केलेली आहे. तर ही जी रक्कम आहे आपल्या खात्यावरती आजपासून सुरू झालेली आहे, खात्यावरती जमा होईल आणि जर जमा नाही झाली तर ते पुढील पाच ते सहा दिवसामध्ये ही जी रक्कम आहे ती जमा होणार आहे. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर हा अन्नपूर्णा योजनेचा जो लाभ आहे तो कोणाला मिळणार, तर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती गॅस कनेक्शन आहे अशाच लाडक्या बहिणींना याचा जो लाभ आहे तो मिळणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती गॅस कनेक्शन नाही त्यांना या योजनेचा जो लाभ आहे तो मिळणार नाही. त्यासाठी विनंती राहील, ज्या लाडक्या बहिणींच्या खात नावावरती गॅस कनेक्शन नाही, त्यांच्या पतीच्या नावावर असेल किंवा कुटुंबातील कोणाच्या नावावर असेल तर त्यांना विनंती राहील की त्यांनी जे गॅस कनेक्शन आहे जवळील गॅस एजन्सीकडे जाऊन त्यांच्या खात्या त्यांच्या नावावरती करून घ्यावं. म्हणजे या वर्षीचे जे पंचवीसशे रुपये आहेत ते त्यांच्या खात्यावरती जमा होतील.